नमो बुद्धाय, सविनय जय भीम. बहुजन इंडिया न्यूज टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. मी आपल्यासोबत आहे राम बीडकर. तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक, घोटी येथील क्षणचित्र आपण पाहत आहोत. मुक्तिदाता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी ज्यांनी पाहिले ते जीवनात सारे धन्य झाले आहेत. जिथे जिथं पदकमलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, भगवान बुद्धाची पडली, त्या त्या ठिकाणी तिथली जमीन सुपीक आणि पवित्र झाली आहे. अर्थात राखावी बहुताची अंतरे भाग्ये ते तदनंतरे तहान असावी ज्ञानाची आणि भूक असावी सत्कर्माची. अशा एक आई आपल्या समोर दिसत आहेत. जी आई आहे त्या आई त्या पवार आई आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे 1950च्या दरम्यान इगतपुरी येथे सेकॉप फेडरेशनच्या प्रचाराच्या निमित्तानं 1950च्या दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इगतपुरी, जिल्हा नाशिक येथे आले होते. ज्या ठिकाणी आले होते ते इगतपुरीचा सव्वा बंगला ग्राउंड, या ग्राउंडवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जाहीर सभा झाली आणि या जाहीर सभेमध्ये समोर दिसणाऱ्या आई रेणुबाई लक्ष्मण पवार यांनी प्रत्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पाहिलं आहे. म्हणून ही मुलाखत घेण्याचा मोह आवरला नाही. बहुजन इंडिया न्यूज टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. परत एकदा आपण आईशी गप्पाटप्पा चर्चा करू की बाबासाहेब दिसायला कसे होते, तुमचं वय कसं होतं आणि ते काय काय बोलले, तिथून कुठं कुठं गेले, याच्यावर बराचसा प्रकाश आईच्या तोंडून आपल्याला ऐकायचा आहे. आई, जय भीम.
जय भीम.
नाव सांगा संपूर्ण.
रेणुबाई लक्ष्मण पवार.
रेणुबाई लक्ष्मण
पवार, राहणार इगतपुरी, नाशिक जिल्हा, इगतपुरी तालुका.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आले होते त्यावेळेस त्यांनी कपडे कशा प्रकारचे घातले होते?
कपडे एकदम साधे होते. बाबासाहेबांचे कपडे एकदम साधे होते.
तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांना किती अंतराहून पाहिलं?
मी गर्दीमधून गेले. काय तर 10-15 मी याच्यावरती फोटो पाहिलं मी त्यांना.
अच्छा अच्छा अच्छा. मग बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस तिथं प्रचारादरम्यान आले होते का?
हो.
अच्छा, 1950च्या दरम्यान.
हो.
अच्छा, मग बाबासाहेब आंबेडकर भाषणामध्ये काय काय उल्लेख केले होते, काय काय बोलले होते बाबासाहेब?
तेवढं काही गर्दीत ऐकायला आलं नाही. मी स्वतः डोळ्यांनी बघितलं त्यांना.
हां हां.
आणि तिथून निघाले बाबासाहेब.
हां.
इगतपुरी बाजारात गेले.
हां.
मशिनी कोटरला गेले.
हां.
तिथून उघडे म्हणून होते.
हां.
तर त्यांना
हां, तर उघडे वगैरे असे काही कार्यकर्ते होते.
हो.
हां, म्हणजे 1950च्या दरम्यान आहे.
हो.
बाबासाहेब आंबेडकरांचे भाषण झालं, जाहीर सभा झाली शेकाप फेडरेशनच्या दरम्यान.
हो. हो. हो.
बरं, पवार हे कोण आहे?
मुलगा आहे माझा.
तुमचा मुलगा कार्यकर्ता होता बाबासाहेब आंबेडकरांचा.
हो.
म्हणजे त्या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तिथं आले होते. माझं तुम्हाला भाषण ऐकायला मिळालं का बाबासाहेब प्रत्यक्ष पाहायला मिळाले?
भाषण नाही ऐकायला भेटलं.
अच्छा, कसे बाबासाहेब दिसले तुम्हाला?
जसे फोटोत आहेत ना तसे.
5-6 फूट उंच, रुबाबदार चेहरा, बोलणं सोजवळ, आपल्या समाजाबद्दल आत्मीयता.
हो.
मित्रांनो, आखोदेखा आपण घोटीतली क्षणचित्र पाहिली. या ठिकाणी घोटी आजचा जो वेळ आहे, या गावातील हे पाठीमागं दिसणारे हे सर्व बौद्ध मंडळ आहे आणि अतिशय घोटीमधले हे सक्रिय असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रमाण मानणारे, बुद्धाला प्रमाण मानणारे ही सर्व मंडळी या ठिकाणी दिसते आहे. या ठिकाणी या पठ्ठ्यांचा अभिमान वाटतो. ही टोले जंग बुद्धविहाराची जी जी बिल्डिंग बांधली आहे स्वतःच्या कष्टातून, हे देखणं उभार विहार, हे सुंदर असं देखणं विहार याच वाघांच्या कष्टातून 2-2, 3-3 हजार रुपये, 2-2, 3-3 हजार रुपये या लोकांनी दिलेले आहेत. एका एका घरातून 3-3, 4-4 हजार रुपये देणारे हे वाघ आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर खूप प्रेम करणारे. ही टोलेजंग बिल्डिंग पहा. हे घोटीचे क्षणचित्र आपण बहुजन इंडिया न्यूज टुडेच्या माध्यमातून पाहतोय. पहा, हे देखणं विहार आणि ही देखणी वास्तू 3-3, 4-4 हजार रुपये एकेका पठ्ठ्यांनी आपल्या निठळाच्या घामातून, कष्टातून ही बिल्डिंग, ही विहार समाजावर सुसंस्कार व्हावेत म्हणून सजग भीमसैनिक सारी क्षणचित्र होती. बहुजन इंडिया न्यूज टुडेसाठी घोटी, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिकहून पवार आई धन्य आहेत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांनी प्रत्यक्ष आखो देखहाल पाहिलंय, म्हणून हा मुलाखत घेण्याचा मोह आवरला नाही. बहुजन इंडिया न्यूज टुडेसाठी घोटी, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिकहून मुख्य संपादक मनोज मिळेसह मी राम बिडकर.